कोल्हापूर येथील मठात अमानुष मारहाणीत मृत्यू झालेल्या वैष्णवी लक्ष्मीकांत पोवार, वय 24, राहणार शनिवारपेठ, कोल्हापूर, हिच्या खुनामागे मठाचा प्रमुख बाळकृष्ण महाराज हाच असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मृत वैष्णवीची आई शुभांगी आणि अटकेतील दोन सेवकांनीही पोलिसांची दिशाभूल केल्यानं संशयाची सुई महाराजांकडे वळली आहे. त्याच्या अटकेनंतर आणखी काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. देवठाणे येथे 17 वर्षापूर्वी निसर्गरम्य वातावरणात श्री नृसिंह समर्थ ज्ञानमंदिर मठाची स्थापना झाली. सध्या मठाचा कारभार पाहणारा बाळकृष्ण महाराज याच्या वडिलांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांकडे जागेची मागणी केली. त्यानंतर ग्रामस्थ आणि काही भाविकांच्या मदतीनं टप्प्याटप्प्याने मठाची उभारणी झाली. याच मठाची जबाबदारी सांभाळणारा बाळकृष्ण महाराज आणि मठाच्या सेवेत वैष्णवी पोवार कार्यरत होती. गेल्या वर्षभरापासून ती महाराजासोबत वावरत होती. महाराजांची खासगी मदतनीस अशीच तिची भूमिका होती. काही दिवसांपूर्वी घरी आलेल्या वैष्णवी रंगपंचमीनंतर पुन्हा पुणे येथे महाराजांकडे गेली होती. महाराजांनीच तिच्या आईला आणि मठातील सेवेकरी संतोष अडसुळे यांना पुण्याला बोलवून घेतलं होतं. तिथेच त्यांनी वैष्णवीला मारहाण करण्याचा सल्ला सेवेकरांना दिला होता. त्याच्या सांगण्यावरूनच सेवेकरांनी देवठाणे येथील मठात नेऊन तिला बेदम मारहाण केली. मारहाणीपर्यंत सतत सेवेकरांच्या संपर्कात असलेला महाराज त्यानंतर मात्र गायब झाला. वैष्णवीचा मोबाईलही अद्याप पोलिसांना मिळालेला नाही. तो मोबाईल सेवेकरांनी गायब केला असावा किंवा महाराजांकडे असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. वैष्णवीची आई आणि भाऊ यांच्यासमोर तिचे हातपाय बांधून अमानुष मारहाण झाली. मात्र त्यांच्या माहितीत विसंगती येते. अटकेतील सर्वच सेवेकरी महाराजाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावलाय. संशयित बाळकृष्ण महाराजाच्या अटकेनंतर तिच्या खुनाचे खरे कारण समोर येणार आहे. ते कारण धक्कादायक असावं अशी शक्यता वर्तवली जाते. देवठाणेत कुजबूज 1700 ते 1800 लोकवस्तीच्या पन्हाळा तालुक्यातील देवठाणे गावात महाराजाबद्दल उघडपणे बोलण्याचं धाडस कोणी दाखवत नाही. मात्र त्याच्या वर्तनाबद्दल दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा आहे. मठाच्या भक्त मंडळातील काही सेवेकरी नियमित महाराजांच्या संपर्कात असतात. त्यांच्या चौकशीतून महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांची दिशाभूल केली. वैष्णवीची आई आणि सेवेकरी सुरुवातीपासूनच तपासात पोलिसांची दिशाभूल करतात. वैष्णवी आधीच पुण्यात महाराजासोबत होती, तरीही तिला कोल्हापुरातून घेऊन गेल्याचं त्यांनी सुरुवातीला पोलिसांना सांगितलं होतं. तिच्या मोबाईलबद्दलही चुकीची माहिती दिली. अजूनही त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरं मिळत नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय.